पूर्णा शहर आणि पूर्णा तालुक्यातील सर्व जनतेंना पोलीस स्टेशन पूर्णातर्फे आवाहन करण्यात येते की दिनांक चौदा एप्रिलपासून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सुरू होणार आहे. दिनांक चौदा तारखेला पूर्णा शहरात तसेच ग्रामीण भागामध्ये चौदा तारखेपासून तीस तारखेपर्यंत ही जयंती चालते. सदरची जयंती आपल्याला उत्साहात साजरी करायची आहे, परंतु ती साजरी करताना यावर्षी आपल्या लोकसभेचं लोकसभेची निवडणूक असल्याने तिची आचारसंहिते संहिता जी आहे त्या आचारसंहितेचं आपल्याला पान पालन पण करायचं आहे. सव्वीस एप्रिल रोजी आपल्याकडं मतदान आहे. त्या मतदानाच्या अनुषंगानं दिनांक पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस ह्या तीन दिवशी ज्या गावच्या जयंत्या साजऱ्या केल्या जातात त्यांनी ती तारीख चेंज करून घ्यायची आहे. कारण संविधानाचा जो महोत्सव आहे त्या महोत्सवाच्या अनुषंगानं आपल्याला पोलीस स्टेशनला बंदोबस्ताची गरज आहे. त्या बंदोबस्ताच्या अनुषंगानं पंचवीस, सव्वीस, सत्तावीस ह्या तीन तारखेव्यतिरिक्त आपल्याला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यां जयं यांची जयंती साजरी करायची आहे. आपण ही जयंती सर्वजण उत्साहात सा साजरी करू. जयंती साजरी करताना आपण बाबासाहेबांच्या विचाराची जपणूक करू आणि ते वृद्धिंगत कसे करता येतील त्या पद्धतीनं आपण प्रयत्न करू. या जयंतीला कोणाकडूनही गालबोट लागणार नाही या पद्धतीनं सगळ्यांनी दक्षता घ्यायची आहे. आणि सोशल मीडियाचा वापर करताना तो काळजीपूर्वक करायचा आहे. जर आपल्याला कुठले आक्षेपार्ह पोस्ट वगैरे आढळून आली तर त्याबाबत आमच्याशी संपर्क करायचा आहे. पोस्टची खात्री केल्याशिवाय कोणी फॉरवर्ड करू नये किंवा त्याला लाईक करू नये. आपण जर ती माहिती आम्हाला तात्काळ कळवली तर आम्हाला त्या पद्धतीनं कायदेशीर का कारवाई करता येईल. त्याचप्रमाणे जयंतीच्या अनुषंगानं मोठ्या प्रमाणात आपण बंदोबस्ताची आखणी केलेली आहे आणि ही जयंती तुमच्या सहकार्याने आणि आमच्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने आपण शांततेत पार पाडू असा आम्हाला विश्वास आहे. या जयंतीच्या अनुषंगानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीच्या अनुषंगानं मी सर्व पूर्णा शहरवासियांना आणि पूर्णा तालुक्यातील नागरिकांना शुभेच्छा.